सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता चौथी स्कॉलरशिप बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण क्रम ओळखणे, संख्या मालिका हा घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत. स्वाध्याय चार पॉईंट एक. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, चौथी स्कॉलरशिप, सातवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना नमस्कार. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे? घटक आहे, विषय आहे बुद्धिमत्ता चाचणी, वर्ग चौथा, स्कॉलरशिप. घटक आहे क्रम ओळखणे, संख्या मालिका. त्यातील आपल्यासाठी पहिला प्रश्न काय आहे आपण अभ्यासूया. शेहेचाळीस, अडोतीस, तीस आणि बावीस. शेहेचाळीस, अडोतीस, तीस आणि बावीस एकदम सोपा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. पहा, शेहेचाळीस, अडोतीस, तीस आणि बावीस या ठिकाणी प्रश्नार्थक चिन्ह आहे. या ठिकाणी काय येईल, काय केलेलं आहे माहिती आहे का? या शेहेचाळीस, अडोतीस, तीस आणि बावीस या दोन्हीकडे जर पाहिलं तर इथं काय हे आठ न कमी झाले. ह्याच्याकडे पाहिलं तर लगेच लक्षात येते आठ न. मग या दोन्हीतला फरक पण काय आठ न, आठ आठ न या संख्या कमी होत गेल्यात. मग बावीस मधून आठ गेले, बावीस मधून आठ गेले तर किती राहिले? चौदा राहिले. म्हणजे उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन. एकदम सोपा प्रश्न आहे हा. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आहे तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस आणि प्रश्नार्थक चिन्ह. हे तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस या का आहेत माहित आहे का? क्रमवार मूळ संख्या येतात.
तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस या काय आहेत? मूळ संख्या आहे. तेवीसच्या नंतर क्रमाने येणारी मूळ संख्या कोणती आहे? एकोणतीस. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येते. काय ते उत्तर? पर्याय क्रमांक एक, एकोणतीस. क्रमवार मूळ संख्या येतात, पर्याय क्रमांक एक आलं. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? दहा, पंधरा, तीस, पंचेचाळीस. दहा, पंधरा, तीस आणि पंचेचाळीस. या ठिकाणी काय क्रम लावलेला आहे त्यांनी पहा. दहा, पंधरा, तीस, पंचेचाळीस आणि प्रश्नार्थक चिन्ह. तर या दहाची तिप्पट आहे इथं, दहा गुणिले तीन तीस. त्यानंतर या पंधरा गुणिले तीन पंचेचाळीस, पंधराची तिप्पट आहे तर दहाची तिप्पट इथं आहे, पंधराची तिप्पट इथं आहे, आता तीसची तिप्पट येईल इथं. तीस गुणिले तीस तीन म्हणजे नव्वद. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. काय येईल? नव्वद. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न काय आहे आपल्यासाठी? एक, आठ, सत्तावीस, चौसष्ट आणि प्रश्नार्थक चिन्ह. हे संख्या पाहिल्या पाहिल्या तुमच्या लक्षात येते की या सर्व का आहेत? घन संख्या येतात. या कशा येतात? घन संख्या येतात. मग कशा? हा एकचा घन आहे, हा दोनचा घन आहे, तीनचा घन आहे, चारचा घन. आता इथं काय येणार? पाचचा घन एकशे पंचवीस. क्रमवार घनसंख्या येतात या कशा? क्रमवार घनसंख्या. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. क्रमवार घनसंख्या पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न जास्त आहेत, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. दोन छेद एकोणीस, सहा छेद पंधरा, दहा छेद अकरा, चौदा छेद सात. तुम्ही जर या ह्याच्याकडे पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल अंश हा चारनं वाढत गेलाय. सहा दोन आणि चार सहा, सहा मध्ये चार मिसळ दहा, दहा मध्ये चार मिसळ चौदा, चौदा मध्ये चार मिसळ तर इथं काय येईल? अठरा.
त्यानंतर एकोणीसमधून चार वजा करा पंधरा, पंधरामधून चार वजा करा अकरा, अकरामधून चार वजा करा सात, सातमधून चार वजा करा तीन येते. म्हणजे उत्तर काय येते? अठरा छेद तीन. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येते. अंश हा चारनं वाढत गेलेला आहे, छेद हा चारने कमी होत गेलेला आहे. आलं का लक्षात? उत्तर काय येतं? अठरा छेद तीन हे उत्तर येते. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न सहावा प्रश्न, चार आठ बारा वीस बत्तीस. चार आठ बारा वीस आणि इथं प्रश्नार्थक चिन्ह. इथं काय येईल? ह्या आठ मध्ये हे चार मिसळलं की ही पुढची संख्या आली. या आठ मध्ये मागील, या आठच्या मागील चार मिसळलं बारा आलं. या बारा मध्ये ह्याच्या मागचं काय आठ मिसळायचं, वीस येते. वीस मध्ये वीसच्या मागे काय बारा, वीस मध्ये बारा मिसळ काय ते बत्तीस. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येते. काय ते उत्तर? पर्याय क्रमांक दोन. मागची संख्या त्याच्यामध्ये पुढच्या संख्येत ऍड होत गेलेली आहे. मागची संख्या मिळवली की पुढची संख्या येते. आलं? चला, प्रश्न क्रमांक सात का आहे? प्रश्न क्रमांक सात, सोळा तेवीस अठ्ठावीस अडोतीस एकोणपन्नास बासष्ट सत्तर आणि प्रश्नार्थक चिन्ह आणि प्रश्नार्थक चिन्ह. तर सोळा तेवीस अठ्ठावीस अडोतीस एकोणपन्नास बासष्ट सत्तर. तर या ठिकाणी काय केले, या सोळामध्ये या सोळामधील अंकाची बेरीज एक अधिक सहा सात मिळवले, तेवीस आले. तेवीस मध्ये हे दोन अधिक तीन पाच मिळवलं, अठ्ठावीस आलं. अठ्ठावीस मध्ये आठ आणि दोन दहा, संख्येतील अंकाची बेरीज मिसळ अडोतीस, आठ आणि तीन अकरा, परत इथं अकरा मिसळ एकोणपन्नास, नऊ चार तेरा, एकोणपन्नास मध्ये तेरा मिसळ बासष्ट, बासष्ट मध्ये सहा आणि दोन आठ मिसळ बासष्ट आणि आठ सत्तर, सत्तर मध्ये सात मिसळा सत्याहत्तर हे उत्तर येते. काय ते उत्तर? सत्याहत्तर. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येते.
सत्याहत्तर पर्याय क्रमांक एक हे उत्तर येतंय. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. दहा, बारा, पंधरा, वीस आणि प्रश्नार्थक चिन्ह. दहा, बारा. आता या दहा मध्ये आणि बारा मध्ये कितीचा फरक आहे? दोनचा फरक आहे. बारा मध्ये आणि पंधराचा कितीचा फरक आहे? तीनचा. पंधरा मध्ये आणि वी वीस मध्ये कितीचा फरक आहे? पाचचा. मग या क्रमवार मूळ संख्या क्रमवार मूळ संख्याच्या फरकाने वाढ होत आहे. क्रमवार मूळ संख्याने आता दोन तीन पाच, इथं काय येते? मूळ संख्या पाचच्या नंतरची सात, म्हणजे इथं वीस मध्ये सात मिसळलं सत्तावीस. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येते. उत्तर काय येते? सत्तावीस. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. ही एकशे चौवेचाळीस, एकशे अठ्ठावीस, एकशे बारा, शहाण्णव आणि हे प्रश्नार्थक चिन्ह या संख्येकडे जर तुम्ही पाहिलात तर हे काय आहे? तर सोहळ्याच्या सोहळाच्या पाड्यातील संख्या येत आहे. सोहळाच्या पाड्यातील संख्या येतात. मग सोळ सखी शहाण्णव, सोळ सत्तम बारा दशे, सोळा आठ अठ्ठावीसाचे, सोळ नवे चौरताळाचे, म्हणजे क्रमवार संख्या येते या सोळाच्या पाड्यातील, पण उलट सोळा पंचे ऐंशी, सोळ सखी शहाण्णव, सोळ सत्तम बारा दशे, हे ऐंशी. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येते. काय ते उत्तर? ऐंशी, पर्याय क्रमांक दोन. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा. का आहे प्रश्न क्रमांक दहा? त्र्याऐंशी, चौऱ्याहत्तर, पासष्ट, छप्पन आणि प्रश्नार्थक चिन्ह आणि प्रश्नार्थक चिन्ह.
तर पहा, खूप सोपा प्रश्न आहे. तुम्ही जर लक्ष देऊन पाहिला तर तुम्हाला काय झालेलं दिसेल पहा. हे आठ, सात, सहा, पाच, हे वजा एक, वजा एक, वजा एक, वजा एक, मग इथं काय येईल? चार. त्यानंतर हे तीन, चार, पाच, सहा, आता इथं काय येईल? सात. म्हणजे दशक स्थानची संख्या एक एकनं कमी होत गेलेली आहे अंक, आणि एकक स्थानचा अंक एक एकनं वाढत गेलेला आहे. म्हणून सत्तेचाळीस पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येते. उत्तर काय येते? सत्तेचाळीस पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येतंय. आलं. पुढचा प्रश्न दहा, सतरा, सव्वीस, सदोतीस आणि प्रश्नार्थक चिन्ह. या संख्या जर पाहिल्या आपण तर या संख्या का आहेत? या संख्येकडे जर आपण पाहिलं तर या संख्या कशा आहेत? आलं का लक्षात तुमच्या? पहा, एक वर्ग संख्येच्या जवळच्या संख्या येत आहे. तीनचा वर्ग अधिक एक म्हणजे नऊ अधिक एक दहा, चारचा वर्ग अधिक एक सोळा अधिक एक सतरा, पाचचा वर्ग अधिक एक पाचचा वर्ग पंचवीस अधिक एक सव्वीस, सहाचा वर्ग अधिक एक सहाचा वर्ग छत्तीस अधिक एक सदोतीस, म्हणजे तीनचा वर्ग चारचा वर्ग पाचचा वर्ग सहाचा. आता सातचा वर्ग अधिक एक सातचा वर्ग एकोणपन्नास, त्याच्या एक मिसळा पन्नास, म्हणजे इथं काय ते पन्नास. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. पन्नास पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? तेहतीस, त्रेसष्ट, सत्तावन्न, सत्याऐंशी आणि प्रश्नार्थक चिन्ह आणि प्रश्नार्थक चिन्ह.
पहा, संख्येतील अंकाची बेरीज तीन आणि तीन सहा, हे त्रेसष्ट, सहा आणि तीन नऊ, सत्तावन्न, सात आणि पाच बारा, सत्याऐंशी, आठ आणि सात पंधरा, म्हणजे तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचा पंधरा, आता तीन संग इथं अठरा, अठरा कोणाची बेरीज इथे आहे तर हे नऊ नऊ अठरा, इथं नव्याण्णव, नव्याण्णव यायला पाहिजे. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येते. सहा नऊ तीन तीन वाढत गेले, सहाचा फरक आहे, पुन्हा नऊचा फरक आहे, पुन्हा बाराचा फरक आहे, पुन्हा पंधराचा फरक आहे, पुन्हा अठराचा फरक. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येते. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक तेरा. तीन चार सहा दहा प्रश्नार्थक चिन्ह. आता या ठिकाणी काय केलेलं आहे, या तीन मध्ये चार मध्ये एकचा फरक आहे, चार मध्ये सहा मध्ये दोनचा फरक आहे, सहा मध्ये आणि दहा मध्ये चारचा फरक आहे. आता दहाच्या नंतर पहा एकचा फरक, पुन्हा एकची दुप्पट दोनचा फरक झाला, दुपटीचा फरक, चारचा फरक, आता आठचा फरक म्हणजे इथं अठरा ही संख्या इथे आहे. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येते. आठचा फरक, पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. आलं का लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. सहा बारा वीस तीस प्रश्नार्थक चिन्ह. आता तुम्ही जर या संख्येकडे पाहिला तर एक लक्षात येईल तुमच्या, हे दोनचा वर्ग अधिक दोन, संख्येचा वर्ग अधिक तीच संख्या, दोनचा वर्ग चार, चार अधिक दोन सहा, तीनचा वर्ग अधिक तीन, तीनचा वर्ग काय नऊ अधिक तीन बारा, चारचा वर्ग अधिक चार, चारचा वर्ग सोळा अधिक चार हे वीस, पाचचा वर्ग अधिक पाच, पाचचा वर्ग किती पंचवीस अधिक पाच तीस. मग आता इथं काय येणार, सहाचा वर्ग अधिक सहा, सहाचा वर्ग छत्तीस, छत्तीस आणि सहा बेचाळीस. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? इथं काय येतं बेचाळीस, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येत आहे. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. सहा बारा छत्तीस एकशे चौवेचाळीस आणि प्रश्नार्थक चिन्ह. आता इथं काय केलेलं आहे पहा, सहाची दुप्पट केली आहे, सहा गुणिले दोन. त्याच्यानंतर बारा त्रिक छत्तीस, बारा गुणिले तीन, छत्तीस चौक एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस गुणिले पाच, पाच एक वीस, हातच्याला दोन, पाच चौक वीस आणि दोन बावीस, हातचे दोन, पाच एक पाच आणि दोन सात, सातशे वीस पर्याय क्रमांक एक हे उत्तर येते. काय येते? सातशे वीस पर्याय क्रमांक एक हे उत्तर येते. चला आजच्याला आपल्याला इथे आज या ठिकाणी पंधरा प्रश्न घ्यायचे, राहिलेले प्रश्न उद्याच्या तासिकेमध्ये घेऊ. उद्या रविवार आहे म्हणजे सोमवारच्या तासिकेत घेऊ. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have nice day. Like, share and subscribe.